सोन्या, रेल्वेनं तिकीट काढील ना ना बो तू रे.
अरे गांडू का ना, रेल्वेना प्रवासासाठी तिकीट काढतस का?
अरे तोपकेन का ताना टीसीले कधी सापडणच ना, मजबूत टीम काढी आपले. तीस रुपयाना तिकीट ना साठी तीनशे रुपयाना दंड भरणा पडी आपले.
अरे तुले मालूम शे का, तुना भाऊना एक रेकॉर्ड शे. मी आज लोंग एक बी दाव तिकीट नाही काढेल शे रेल्वेना प्रवासनासाठी, आणि आज लोंग एक बी दाव टीसीले सापडेल नाही शे मी. चाला ना हो माय, जल्दी जल्दी पाय उकला ना, काय थकेल ना माईक चालतस तुम्ही. ती रेल्वे उसकी जाई ना माय आपली वाली.
हा हो मास्तरीन का तानी, मना आत्मा दिकी नाही राहना का तुले, कितला पिसोडा शेत असते आणि तू कलेक्टरीन मी जाप मा चाली राहिनी.
का हो माय, आणि तुम्ही नाही राहणार का गावले आमना संगे? नवा कपडा बी नाही घालेल शेतस तुम्ही ते.
नाही मी नाही राहनू, मनी तब्येत बरोबर नाही शे. अण्णा तुम्ही बी चला आमना संगे, एकला एकला घर काय करशात? नाही रे ओ दादा, वावरना कितला कामे पडेल शेतस, ते वावरनं काम पुरं करणं पडी मले. तुम्ही जावा गावले एक दोन दिन राहायच्यात आणि जल्दी लागजात. आडे घर मना एकला ना खावा प्यावा ना आलवी जातस.
चाला ना हो माय, तुमना सासरा कितली लांबीन लावस तुमना साठी. मनाला जवाईले बेटा नशे जवाईले बेटा नशे बोलतच रास, आणि जवाई देखो तेना तेना मकडावस.
मकडावानं काय शे ना मा, तू गई का देखाले मी गौ का देखाले एकच गोष्ट शे ना.
मी ते तेच नाही अंडर शे ना, मले तर जानच बडी. तुम्ही काय काम न शेतस मग?
हाय का ती बी काय बोली राहिनी तुम्हाला, बटाजन गावले जातीन तर घरनं काय वी मग?
मी कोडे सतरा महिना रावाले राहिले ना तुमले, पाच सौ दिन रासूद लगेच घरी लागसूत आपण. मग काय गाव फिरीस नेऊन का आपलं आपलं घर भलं आणि काम भलं.
पाच सौ दिन आडे एक दिन का समोसा काढस मी तडे.
तुमले येवान निशे तसं सांगितल्या मले, कसाले वावर ना कामेस ना बाना दगाडी राहणार त्या म्हणा माय बाबत नीता तेल शेतस तुमले बोलावतस ते.
बस कर ना वय, काय रेल्वे स्टेशनवर तमाशा कर राहिनी, त्या बटा लोक आपली गंमत देखी राहणार.
कोणीच गंमत देखाले रिकाम निशे, जो तो आपला आपला काम मारास. काव आई, तुम्ही घर ते घर आको रेल्वे स्टेशनवर बी झगडा करतस. त्या स्टेशनवर ना लोके बटा अशी राह ना तुमले, जरासं समजस का नाही तुमले? हा रे चगेल मत्ती ना, तुम्ही बाप ना गतच शे, जवळ देखो तवय मलेच बोलतस तुम्ही. मी काय तुमले इथली येडी दिकस का?
आते त्या मंग्यावर काय संताप कर राहिनी तू, तो ते तुले चांगलं सांगी राहना ना.
अ माय, मी इथली साधी बोई गाय ना माय गरीब बाई शे, तरी या दोन्ही बाप बेटा मले काही माई बोलतच राहतस. काय वय ना ताई, इथल्या का लढी राहणार दका ना जी भाऊ मना बाय बाप जवाईले त्या इथलं गोडी करीस नी बोलावतस, तरी जवाई ते असले देखाले सुद्धा राजी निवस. का रे ओ जवाई बुवा, पोरीतली रावण्या करीस नी सांगी राहिनी ते जाईये देखे ती ना माय बापसले, कसाले पोर मन नाराज कर राय ना.
हा व my, yes मी तुना संगे भलती कटकटी बाई शे भो.
दका ते जी भाऊ, तुम्हाला सांगा ना कितला फरक पडना, लगेच ऐकिलेलं तेच नी. बरं जी भाऊ, आम्ही येतस, आमनी रेल्वे लागणी. का रे ओ पिंट्या, हाय सुरत भुसारेले कितला असतं स्टेशनवर? ओ बाबा, सुरत भुसारेले कवच चालली गई हुई. कितला टाइम होईना तिले जावाले? बाबा, तिले निघाले आडून एक घंटा हुई गया. असं शे का? गीतांजली एक्सप्रेस आता येवा मावी, मले गीतांजली एक्सप्रेस धरणी शे बो. का रे ओ दल्ला, तुले गीतांजली एक्सप्रेस वर जाणं शे, मग कसाले सुरत भुसाल पॅसेंजर न विचारत बटना तू? बय बिनकाम ना म्हणा मीटर सर्वात बटनू मी. हा रे कोलाटा, दल्ला माणूस इथलं तिथलं विचारत होते काय व्हाय ना.
जय खानदेश मित्र सोनी.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमना चॅनलला सबस्क्राईब करा.